Myself Vinod Jadhav from Solapur. Actually माझी जन्मभूमी लक्ष्मी दहिवडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर आणि कर्मभूमी सोलापूर. तर एका पेशंटचा लिपिड प्रोफाईल टेस्टचा माझ्याकडे रिपोर्ट आला होता. ॲक्च्युली त्यांना ते आजार असं तरी ट्रायग्लिसरीडचा म्हणजे आजार होता, कोलेस्ट्रॉलचा आजार आहे तो, हार्टशी रिलेटेड आहे. त्यांनी भरपूर अशा डॉक्टरांना वगैरे म्हणजे कार्डिओलॉजिस्ट आहेत त्यांच्याकडे जाऊन त्यांनी काही ट्रीटमेंट घेतलं, पण ते काय त्यांना असं म्हणजे फरक नाही पडला. मग मी म्हणलं का सर, मी काय डॉक्टर नाही, पण ॲज अ माझ्याकडे एक असं प्रोडक्ट आहे सर, ते डॉक्टरपेक्षा काही कमी नाही, कारण ते भेटत नाही ॲक्च्युली म्हणलं, कारण त्याचं नावच संजीवनी म्हणून आहे. आता संजीवनी हे तीन हजार वर्षापूर्वी तुम्ही नाव ऐकलेलं असणार आहे. ज्यावेळी हनुमानाने ती संजीवनी जडीबुटी आणण्यासाठी अख्खा डोंगर उचलून आणला होता. पण आज खरं आपले ग्रेट मेंटर, आज आपले M D sir mister Sagarji Shinde sir यांना माझं दहीदिलसे मी वंदन करतो. त्या सरांनी त्यावेळी हनुमानासोबत काय असतील का नसतील मला माहित नाही, पण ते खरंच त्या डोंगरामध्ये जी संजीवनी होती ती संजीवनी म्हणजे आज आपली संजीवनी आहे. या संजीवनीने त्याचा रिझल्ट आला सर. आज त्यांचा जे काही ट्रायग्लिसरीडचा रिपोर्ट होता तो शंभरच्या पुढे असलेला आज पूर्णपणे शंभरच्या आत आलेला आहे. म्हणजे त्यांना जे डॉक्टर ते कार्डिओलॉजिस्ट सोलापूरचे नामांकित डॉक्टर आहेत, नाव नाही घेणार मी त्याचा, त्या डॉक्टरांनी जे त्यांना तीन ते चार लाख रुपये खर्च सांगितला, आपल्या संजीवनीमध्ये फक्त चार हजार रुपये मध्ये त्यांना मी ठीक केलेलं आहे. त्याच्यामुळे मी आज स्वतः डॉक्टर नाही पण ॲज अ आयुर्वेदाचार्य म्हणून मी आज घोषित झालेलो आहे. जय हिंद.